तर नमस्कार सर्वांना. आज अष्टमीचा दिवस आहे आणि मी इकडं हॉलमध्ये बसलेले आहे. पीठ दिसत असेल तुम्हाला. तर काय बनवत आहे तर मी कडाकणी बनवत आहे देवीच्या नैवेद्यासाठी. तर गव्हाचं पीठ आणि गुळाची बनवते कडाकणी. तर आता इथं रेसिपी काय मी डिटेलमध्ये शेअर नाही केलेली, पण 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गूळ आणि त्यात अर्धी वाटी पाणी घालून गूळ विरघळून घेतला आहे आणि आता पीठ मळून घ्यायचं आहे. त्याच पाण्याने एवढंच करायचं की पाणी एकदम थंड झाल्यावरती मळायचं आणि वेलची पावडर घातली, थोडं तीळ घातलेले आहे आणि मळते. हे एक्स्ट्रा जरा पीठ वाटलं म्हणून ते काढून ठेवलं आणि तेलाचं मोहन 4 चमचे घातलेलं आहे. थोडीशी मीठ आणि थोडंसं मीठ आणि हळद अशी घातलेली आहे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही हे पीठ मळून थोडा वेळ 5च मिनटं रेस्ट केला आणि लगेच मी कडाकणी लाटायला घेतली. बाहेर बसले मी हॉलमध्ये आणि दुपारी 3 वाजता करायला घेतली मी, कारण दोन्ही नैवेद्य मला आजच बनवायचे आहेत, कडाकणी आणि धपाटे. कडाकणी मला खरं काल सप्तमीला बनवायचे होते पण जमले नाही, त्यामुळे मग आता आज दुपारी हे पण बनवणार आहे आणि संध्याकाळी थालीपीठ पण बनवणार आहे. त्याचं पीठ मी आणलेलं आहे दळून. तर एवढी कडाकणी आता मी करून घेणार आणि लगेच संध्याकाळी म्हणजे 5पर्यंत होऊन जाईल हे. आणि मग मी त्याच्यानंतर चहा पाणी वगैरे करून लगेच थालीपीठ करायला घेणार आहे, कारण मला आज घरात पण नैवेद्य दाखवायचं आहे, कडाकण्याची माळ पण बांधायची आहे आणि दुसरी गोष्ट मला ओटी भरायला पण जायचं आहे. सगळं काम एकाच दिवशी आलं आहे. खरं एक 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 दिवस करायला पाहिजे होतं, पण कडाकणी आधी करून घ्यायला पाहिजे होती, पण नाही मला वेळ मिळाला. त्यामुळे मग मी आज म्हटलं एकाच दिवशी आता घ्यायचं आणि करून सगळं. मंगळवार पण आहे, तर ओटी पण भरून येणं झालं. मग उद्याचा एक लास्ट दिवस आहे, मग नंतर पुरणपोळी वगैरे नैवेद्य असतो आमच्याकडं. तर उद्या आता उपवास असतो आणि उपवास धरून तो सोडायचा, माझा नसतो. तर अशा प्रकारे कडाकण्याचं पीठ केलं मी. खरं व्हिडिओ लवकर यायला पाहिजे होता हा, पण मी आता ज्या दिवशी बनवले त्याच दिवशीच मी टाकणार, कारण सप्तमीला शक्यतो मानली जातात कडाकणी, म्हणजे 6व्या दिवशी करायला पाहिजे होती, पण एवढा वेळ नाही मला मिळाला. बाकीचं पण कामं होते, त्यामुळे मग बाहेर जावं लागतं मला, त्याच्यामुळं कामानिमित्त.
पाणी पुरतंय का नाही थोडं
त्यामुळे मग आता हे करून घेतलं.
पुरलं.
गूळ 1 वाटीच घेतला आणि अर्धी वाटी आणि थोडंसं वरती म्हणजे पाऊण वाटी पाण्यात तो विरघळून घेतलेला आहे. जास्त जर तुम्ही एकदम घट्ट जर गुळाचं पाणी केलं ना तर ते तळताना मग फुटतात. थोडं कमी गोड झालं तरी चालेल, पण ते व्यवस्थित जमायला पाहिजे. 3 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ घेतला आणि अर्धे वाटी पाण्यामध्ये तो विरघळून, पाऊण वाटी पाण्यामध्ये तो विरघळवून घेतला आणि वेलची पावडर, हळद, मीठ आणि तीळ घातलेले आहेत थोडेसे. आता हे छोटे छोटे लाटून घेणार आणि तळून घेणार. बाहेर बसूनच मी थोडे थोडे लाटून घेतले, 7-8 10 7-8 10, आणि मग आतमध्ये जाऊन कढई तापत ठेवलेली होती, मग त्याच्यामध्ये तळून घेतले. <coughs> कारण एकसारखे लाटून पण ते सुकून जातात आणि कंटाळा पण होतो एकसारखे एवढे लाटायचा. तर बरेचसे झालेले. मग घरात पण एक माळ बांधली, बाहेर पण एक माळ दिली आणि थोडे आहेत म्हणजे राहिले खाण्यापुरते. आणि थालीपीठं पण मग मी संध्याकाळी केलेली होती. आणि एकाच दिवशी सगळी कामं करण्यामुळं थोडं लोड पण आला आहे. कारण काय करणार मग, मग हाताखाली पण कोण नाही आणि सगळं एकटीनं बघायचं. आणि नेमकं काय ना काहीतरी असं काम निघतं ना की ज्या दिवशी महत्त्वाचं असतं करायचं घरातलं, त्याच दिवशी बाहेर जाण्याची गरज असते आणि मग घरातलं पण राहतं, असं होतं. <coughs> मैद्याची मी नाही बनवत शक्यतो, कारण मैद्याचा आपण इतर पदार्थ इतर वेळी खातच असतो, त्यामुळे हे गव्हाच्या पिठाचे बनवलेले आहेत. माळ बनवणे, हे करणं, देवपूजा करणं, स्वयंपाक पाणी घरातलं आणि त्याच्यानंतर मग हे एवढाच नैवेद्य आता आपण घरात बनवतो. रोजचं तर काही साधंच असतं, देवीला नैवेद्य. तर कन्यापूजन वगैरे मी काही जास्त नाही केलं, घरातलंच आपलं माझ्याच मुलीला पूजन केलं, झालं मग. कारण इथं मुली आहेत पण मोठ्या मोठ्या मुली आहेत खूप जरा, त्यामुळं मग म्हटलं नको आता एकाच दिवशी एवढं सगळं मला पण लोड होणार, मदतीला कोणी नाही आहे. मी करते एकटी पण, पण मग ह्यावेळी म्हणजे प्लॅनिंगच नव्हतं, त्यामुळे ठीक आहे म्हटलं. तर अशा पद्धतीनं बघा छोटे छोटे लाटून घेतलेले आहेत, एकदम मोठे मोठे पण नाही केले, कारण तळायला पण मग ते असं जास्त तेल आणि हे कसं दिसायला पण नाही बरोबर दिसत. आणि थोडं कसं पीठ कठीण असल्यामुळे ते थोडे एकदम शेपमध्ये तर नाहीत गोल होत एकदम चपातीसारखं, पण होतात. तर लाटले बघा इथं बसून मी नंतर करून घेतले, नंतर राहिलेले तिनं थोडेफार लाटून दिले मला, जसे येतील तसे वेडेवाकडे. खूप छान झालेले टेस्टला पण खूपच छान, दिसायला पण खूप छान दिसत होते. मी हळद कधी घालत नव्हते, पण ह्यावेळी जरा म्हटलं बघा हळदीनं कसं दिसतं, तर दिसायला पण खूप छान झालेले. दुपारपासूनच करायला लागले, त्यामुळे कसं शांततेत करता येतात.
नंतर संध्याकाळी थालीपीठ मी माझं चहा पाणी वगैरे झालं आहे बघा, असं त्याला होल पाडून घेतले मी. काय सापडत नव्हतं म्हणून काट्याच्या चमच्यानेच घेतले, कारण माळ करण्यासाठी. आणि इथंच बसून निवांत लाटले मी. 10-12 10-12 लाटून 3 वेळा तळायला लागलं मला, तेवढे झाले तेवढ्याचे. दोन अगोदर तळून बघितले, म्हटलं फुटतं का काय काय होतं आहे तेलामध्ये. खूप छान झालेले आहे. एवढे मी आधी तळून काढले, म्हटलं एक माळ बनवावी आधी आणि घालून द्यावी देवीला आणि मग बाकीचं करावं. तर आता हे संध्याकाळी चहा पाणी झालं, पीठ वगैरे मळलं, दिवा अगरबत्ती, मग म्हटलं साडी पहिली नेसून घ्यावी, कारण जायचं आहे म्हटल्यावरती लगेच जायला लागेल म्हटलं. म्हणून मग साडी नेसली आणि मग थालीपीठ थापून घेतले. पीठ मळल्यावर काही साडी खराब नाही होत, पीठ मळून घेतलेलं होतं. अशी पटापटा करून घेतली, कारण जास्त स्टॅमिना पण नव्हता आणि कंटाळा आल्यासारखं, आणि बाहेर पण जायचं म्हटल्यावरती घरातलं पण बाहेरचं पण एकाच दिवशी केलं मी सगळं. तर रेसिपी कशी वाटली सांगा. थालीपीठाचं काही नाही मी केलं, ते जे भाजणी मी दाखवलेली आहे बघा मग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्येच ते पीठ चाळून घेतलं. त्याच्यामध्ये हळद, ओवा आणि मसाला काय बनवला तर 7-8 हिरवी मिरची घेतल्या, त्यानंतर लसूण, खोबरं, कोथिंबीर हा सगळा मसाला, मीठ त्यामध्ये पिठात घातलं, ते मळून घेतलं. पातळच मळायचं जरा, म्हणजे थापायला पटापटा येतं. हे कॉटनच्या कपड्यावर थापून भाजून घेतले, ते पण खूप छान झालेले, अजिबात इकडे तिकडं असं चिकटले नाही किंवा काय नाही, प्रमाण सगळं बरोबर झालेलं होतं. हे बघा. मी दही आणि तोच नैवेद्य दाखवला, काय उसळ वगैरे कशाची नाही बनवली, कारण लेट होत होतं एवढं सगळं करायचं. तर बघा, अशा पद्धतीने 2 रेसिपी तरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळालेल्या आहेत. आणि कसा वाटला व्हिडिओ, माझा लुक कसा दिसतो ते पण सांगा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पिंक कलर माझ्याकडं पिंक म्हणजे अशी परफेक्ट पिंक कलरची साडी नव्हती, त्यामुळे मी हे ब्ल्यू आणि पिंक आहे यात थोडं हेच नेसले मी पटकन. पिंक आहे साडी पण एकदम साधी होती, म्हणजे इतकी साधी नको ते घरात असल्यासारखी.